श्रीदुर्गासप्तशतीमराठी अध्याय पाचवा. देवीशी स्तविती देव सांगती चंडमुंडते. शुंभ पाठवी दूताशी निराश दूत येतसे. विनियोग. ॐ अस्य श्री उत्तरचरित्रस्य रुद्र ऋषिः श्री महासरस्वती देवता अनुष्टुप्छन्दः भीमा शक्तिः भ्रामरी बीजं सूर्यस्तत्त्वं सामवेदस्वरूपं श्री महासरस्वती प्रीत्यर्थे उत्तरचरित्रपाठे विनियोगः. ध्यान. ॐ घण्टाशूलहलानि शङ्खमुसलाचक्रधनुसायका हस्ताब्धिधरुणी शरदशशी जशी कांती मनोहारिका गौरी देहसमुद्भवा त्रिजगता आधारभूता महा भावे नित्य सरस्वती भजतमी शुंभाधिकेले स्वाहा. ॐ क्लीं ऋषिरुवाच. पूर्वी शुंभनिशुंभाने हरविला शचीपती त्रैलोक्ययज्ञभागाशी त्याचे पासून घेतले. सूर्यचंद्र वायू अग्नी कुबेर वरुण यम याचे पदतया हाती अधिकारहीन देवता. स्वर्गातुनी देवतांशी बाहेर दैत्य काढिती. अपराजिता देवीचे देवा स्मरण जाहले. आपत्तिकाली स्मरता मज निश्चित धावणे. देवांसी असा अंबेचा आशीर्वाद पुरातन. अपमाने महादुःखी स्मरती देव अंबिका. आठवोनी वरा लागी संकटी सोडवीन मी. देवता चिंतुनी ऐशा हिमालय गिरीवरी. भगवती विष्णुमाया स्तविती मन लावुनी. देवा ऊचुः. नमो देवी महादेवी शिवेशी नित्यवंदन. नमो प्रकृती कल्याणी नियमे वंदितो तुला. नित्यवंदन रौद्रेशी गौरीधात्री नमो नमः. ज्योत्स्नामयी चंद्ररूपा सौख्यरूपा नमो सदा. शरणागता कल्याणी सिद्धिरूपा नमो नमः. दैत्यांची लक्ष्मीराजांची उमाकांते नमो नमः. दुर्गा तू दुर्गमपारा तू सार सर्वकारिणी. ख्याती आणिक तू कृष्णा धूम्रेशी नित्यवंदन. अतिसौम्या अतिरौद्रा वारंवार प्रणामः. नमो हे जगदाधारा कृती देवी नमो नमः.
जी देवी सकळा माझी विष्णुमाया रूपे वसे. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई चेतना म्हणवी तसे. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये बुद्धिरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सर्व प्राण्यांची निद्रारूप असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी क्षुधारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये छायारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी शक्तिरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई तृष्णारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये क्षमारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी जातिरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई लज्जारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये शांतिरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी श्रद्धारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई कांतिरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये लक्ष्मीरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी वृत्तिरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई स्मृतिरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये दयारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी तुष्टिरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये मातारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये भ्रांतिरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. इंद्रियांची अधिष्ठात्री सर्व प्राण्यात व्याप्त जी जीविका सर्व जीवांची व्याप्तिदेवी नमो नमः. चैतन्यरूपे जी सर्व व्यापुनी जगस्थित.
नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. अभीष्ट लाभे स्तविती जिलासुर जियेस सेवी पहिले सुरेश्वर. कल्याणकारी जगदंब ईश्वरी नसो आम्हाला विपदा कदापिही. उदंड दैत्यग्रसिता आम्हा सुरा प्रणाम आम्ही करतो निरंतरा. विनम्र भावे स्मरता तिला झणी आम्हा राहो विपदा कदा कुणी. ऋषिरुवाच. देवता स्तवित होत्या जान्हवी स्नान इच्छुनी त्या स्थळी पार्वती देवी राजा आला तत्क्षणी. विचारिता ती देवांशी देवी भ्रुकुटी सुंदरा उद्भवली तिच्या देही शिवा बोले तिथे तिला. स्तोत्र माझेच हे गाती शुंभाने तुच्छ लेखले पराभूत निशुंभाचे एकत्र देव सर्व हे. पार्वती पासून तेथे अंबिकोद्भव जाहला कौशिकी नाम त्यासाठी प्राप्त झाले तिला जगी. कौशिकी जन्मता तेथे पार्वती काळी जाहली हिमाचलावरी ख्याती पावली कालिका बहु. शुंभ निशुंभ दैत्यांचे सेवक चंडमुंडते पाहती अंबिकेची या लावण्य देह यष्टीसी. जाऊनी सांगती शुंभा एक लावण्य सुंदरी हिमाचली वसे राजा सर्वत्र कांतिमानजी. नसेल पाहिली कोणी कोण कोठली शोध घे असुरेश्वर तू शूर तूच ती भोगकामिनी. स्त्रीरत्न दिव्यांगाची दीप्ती सर्वत्र फाकली हिमाचलावरी अजुनी पहा जाऊनी तू स्वये. मणी हत्ती आणि घोडे त्रिलोकी रत्नमालिका ते सर्व तुझ्या सदनी सुदैवे शोभती प्रभो. पारिजात तरुश्रेष्ठ अश्व उच्चैश्रवा तुवा ऐरावत गजरत्न इंद्रपासून घेतले. हंस संयुक्त हे शोभे विमान अंगणी तुझ्या विधात्या पाशी जे होते ते आता जवळी तुझ्या. कुबेराचा निधी तो त्वा महापद्म हिरावला किंजल्किनी युग्माला सागराने तुला दिली. कांचन स्त्राविजे छत्र होते वरुणाची या घरी प्रजापतीची या पाशी ते आता जवळी तुझ्या. उत्क्रांतिदा मृत्युशक्ती सागरातील रत्नजे वरुण पाश तो आज निशुंभाजवळी असे. अग्नीने शुद्ध जे केले वस्त्र दोन सुशोभित अर्पिले तुझ दैत्याशा सर्व रत्ने तुझ्या घरी. स्त्रीरत्न तेच का नाही तुझ्या हातामध्ये नृपा कल्याणमयी ती देवी नोहे प्राप्त तुला कशी. ऋषिरुवाच. एकोनी चंडमुंडाचे पाठवी देवीच्याकडे सुग्रीव महादैत्याशी शुंभ सांगे तया दूता. आज्ञेने माझिया जावे बोलावे देवीशी असे उपाय योजुनी ऐसा आणावे सत्वरी तिला. तो दूत तिथे गेला रम्य पर्वत ज्या स्थळी मधुर कोमल वाणी बोलला देवीशी असा. दूत उवाच.
देवी दैत्येश्वर शुंभ त्रिलोक परमेश्वर दूत मी प्रेषित त्याचा आलो जवळी तुझ्या. अव्याहत सर्वत्र आज्ञा मानिती देवता ऐशा त्या दैत्यश्रेष्ठाने दिला संदेश एकतो. मम त्रैलोक अखिल वशवर्ती मज देवता यज्ञबागई मी सर्वा भिन्न भिन्न समर्पितो. त्रैलोक्यी रत्न जे श्रेष्ठ ते प्राप्त मज सर्वची. ऐरावत जिंकिला मी इंद्रवाहन जो असे. उच्चैश्रवाश्वरत्न आला सागर मंथनी. देवता मज वंदोनी नम्रत्वे अर्पिती मला. देवगंधर्व नागांचे जवळी रत्न थोर जे ते सर्व माझिया पाशी सध्या आहेत सुंदरी. श्रीरत्न थोर तू विश्वी आम्ही मानितो तुला. रत्नभोक्ते आम्हापाशी त्वा यावे रत्नवल्लिके. ममानुज महाशूर अथवा मज सेवतू. सुंदरी चंचल नेत्री रत्न तू भूमीचे वरी. परमैश्वर्य अतुल पावशी मदनुग्रहे. विवरुणी बुद्धीशी व्हावी पत्नी तुवा मज. ऋषिरुवाच. एकोनी दूतवचना दुर्गा कल्याणी सस्मित. गंभीर बोलली त्याशी जी धरी त्रैलोक हे. देवी उवाच. सत्य तू बोलला दूता अल्पमिथ्या नसे इथे. परी मत्प्रतिज्ञा ऐशी निश्चय पहिलाच हा. करू मी मिथ्य तो कसा ऐकावा मम निश्चय. मज जिंकिल संग्रामी मम गर्वांस नाशवी. माझ्या समे असे शूर होईल पती तो मज. शुंभ किंवा निशुंभाने संग्रामी जिंकुनी त्वरे. वरावे मज जा सांग विलंब कायसा इथे. दूत उवाच. देवी गर्वांध तू होशी मज सांगू नको असे. शुंभ निशुंभा पुढती उभा राहील कोण गे. देव दैत्य घेती आज्ञा जया प्रसन्न ठेविता. एकटी नार तू कोठे युद्धार्थ राहशी उभी. देवेंद्र विक्रमी मोठा पळाला युद्धक्षेत्रीचा. तया दैत्यासवे कैशी अबले रण इच्छिशी. शुंभ निशुंभाजवळी मानाने चल तू आता. नातरी केस ओढोनी तृणवत नेती ते तुला. देवी उवाच. शुंभ निशुंभ ते शूर परी मी करू ते कसे. निर्धार पहिला माझा विचारा वाचूनीच हा. आता तू सांग जाऊनी बोलिले ते मी आदरे. उचित करावे त्यांनी होईल मान्य जे तया. ओम श्री अच्युतविरचितायां प्राकृतभावार्थटीकायां श्रीमार्कण्डेयपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी माहात्म्ये पंचमोऽध्यायः. श्रीकुलदेवता चरणार्पणमस्तु.